खरं म्हणजे गुलाब पाटील हे आमच्या वयापेक्षा लहान असलं तरी ते मित्रत्वाच्या नात्यानं आम्ही जवळ आलेले आहेत. नेहमी त्यांच्या संपर्कात आम्ही दोघं असतो ते एकमेकाच्या. आणि त्यांनी नवीन एक Gee tv चॅनलच्या माध्यमातून, एक पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी काम करायला लागले ते त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. समाजातील ज्वलंत प्रश्न आणि ते समाजापुढे झी टी व्हीच्या माध्यमातून समाजापुढे धाडसानं त्यांनी पुढे आणतात आणि पूर्ण जिल्हाभर त्यांचं हे कामाचं व्याप्ती वाढलेलं आहे. त्यांना या प्रसंगी की की त्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतोच देतो, पण पुढील काळामध्ये ह्याला व्यापकता कसा येईल आणि हे धाडसानं त्यांनी कुठलेही प्रसंग न भीता आणि समाजापुढे मांडतील हे मा मला त्याबद्दल शुभेच्छा देतो.
आपण एवढं फ्रेश आणि एनर्जेटिक राहण्याचं रहस्य काय आहे?
पाटील साहेब, माझं खरं वयाचं आणि माझ्या प्रकृतीचं सगळ्यांनी माझे मित्रपरिवाराने सगळं कौतुक करतात. आम खरं पहिल्यांदा आमच्या कुटुंबामध्ये सगळे शंभर नव्वद वर्षातच पर्यंत त्यांना आयुष्य मिळालेलं आहे आणि अनु अनुवंशिकतेचं बी गुण माझ्यामध्ये आहे आणि मी ऐंशीच्या उंबरठ्यावर असूनसुद्धा आज मी हेल्दी आहे. त्याचं कारणच असं आहे, जसं वय वाढल्यानंतर आपल्याला कुठल्याही कामात बिझी असलं पाहिजे, सामाजिक कामात असो, औद्योगिक कामात असो, व्यावसायिक कामात असो, बिझी असलं पाहिजे. त्यामुळे आपलं दहा वर्ष आयुष्य निश्चितच वाढतं. आणि एक अठ्ठावन्न साठ वर्षाला रिटायर झाल्यानंतर त्यांना काम काय करावं हे सुचत नाही आणि ते दोन तीन वर्षातच एक म्हातारे दिसल्यासारखं दिसतात. त्याचं कारणच असं आहे की ते कुठल्याही कामात बिझी नसतात. शेवटी कुठलं काम नसेल तरी चार मित्रात राहिलं तरी पुरे, दररोज चार मित्रात हसत खेळत राहिलं तरी. आणि माझा एक स्वभाव आहे, मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतो. एवढं असूनसुद्धा तंटामुक्तीच्या माध्यमातून लोकांचे तंटा मिटवण्याचा सुद्धा मी त्याला वेळ देऊन ते सुद्धा मी काम करत असतो. एवढं करूनसुद्धा माझ्या व्यवसायाला मी अजून वी पंचवीस टक्के वेळ देतो. पूर्ण वेळ मी बिझी असतो. म्हणून माझं जीवन मी कशी कधीच चिंता केलेलं नाही. मी फक्त आनंदी जीवन जगतो. मी चार मित्राच्या संबंधामध्ये त्यांनाही वेळ देतो. आपण मित्र गप्पा छप्पा मारून आनंदी जीवन कसं जगता येईल हेच माझ्या मागचं हेतू. पाटील साहेब, परत एक परत एकदा तुमच्या या शुभ कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.